संकेत बघून नाही आणलं.
ते हार काय शोध, आपली लिस्ट आहे ना, ती व्हॉट्सअप सोडतो लिस्ट.
दीपं दर्शयामि. जरा तिथे पाण्याचं चौकोन करा आणि कृष्णाचा तांब्या देवी पुढे ठेवा. नैवेद्यार्थे महापंचामृतशेष नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. पूजार्थे वाटो पाणी फिरवा. नैवेद्यार्थे पंचामृतशेष प्राणाय नमः, अपानाय ब्रह्मणे नमः. तामात पाणी सोडा. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामि. परत पाणी. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदान ब्रह्मणे नैवेद्यार्थे पंचामृत समर्पयामि. तामनात तीन वेळा पाणी सोडा. उत्तरांश समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि. मुखप्रक्षालन समर्पयामि. करोद्वर्धनार्थे फुलाला गंध लावून फुल ठेवा. सपुष्पचंदनं समर्पयामि. संतोषी माता देवताय नमः. मुखवासादि भुगीफलताम्बूलं समर्पयामि. पाणी सोडा. दक्षिणां ताम्बूलं समर्पयामि. संतोष माता देवताय नमः. ताम्बूलं समर्पयामि देवताय नमः. परत देवाला देवीला फुल घाला. मंत्रपुष्पं समर्पयामि. तांदूळ घालून पाय पडा. मंत्राक्षतां समर्पयामि. संतोष माता देवताय नमः. पाय पडा. प्रार्थना पूर्वक नमस्कार समर्पयामि. तांबूळात पाणी सोडा. अनेनं पूर्वाराधने संतोष माता देवतां प्रियतां नमः. उत्तर निर्माल्यं विश्वविद्याभिषेक कुर्यात्. परत पाणी सोडा. त्या देवीवरचं फुल उचला बघे. त्या देवीवरचं फुल आहे ना, हा तो उचला. काढू दोघांनी. बुद्धिर्लज्जा वपुष्शांति हो प्रद्युम्नच्छानिते भवन्तु वितग्नरि भगवन्नमः शांति सुरास्वाम विष्णुचंद्रम्मा विष्णुवैजरासुदेव संकर्षण हो प्रद्युम्नचरण भवन्तु वितग्नरि भगवन्नमः बुद्धिर्लज्जा वपुष्शांति मात्रा यथा संदेवता समागते नमः गंगामार्ते सुरासंचरम्मा विष्णुवैजरासुदेव संकर्षण हो प्रद्युम्नचरण भवन्तु वितग्नरि भगवन्नमः सर्वे धृतिर्मेधां पुष्य श्रद्धांग्र्यामध्ये बुद्धिर्लज्जा शांति सुरास्वामी चंद्रम्मा विष्णुवैजरासुदेव संकर्षण हो प्रद्युम्नचरण भवन्तु वितग्नरि भगवन्नमः सर्वे धृतिर्मेधां पुष्यदाग्र्यामध्ये बुद्धिर्लज्जा शांति मात्रा यथा सुरास्वामी चंद्रम्मा विष्णुवैजरासुदेव संकर्षण हो प्रद्युम्नचरण सर्वोपचाराः पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. ती वाटी सगळं मागे घे, मागे ठेव अजून. शांती प्रद्युम्नभगवान हरि ओम. सहस्रशीर्षा पुरुषसहस्राक्ष सहस्रपाद भूमि विश्वतो भृत्वा तिष्ठति शाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वयते मम सकल सकुटुंबाना सपरिवारांना शांत्यर्थम तुष्ट्यर्थम पुष्ट्यर्थम समस्त मंगल ऐश्वर्य धन पुत्र प्रेत डाकिनी शाकिनी वेताळादी शूद्र पीडा निरासार्थम मम इच्छित महागणपती देवताय नमः. आपल्या उजव्या हाताला एकच सुपारी मांडली आहे बघा, आपल्या उजव्या हाताला गुळ खोबऱ्याच्या समोर, त्याच्यावर तांदूळ घाला तीन वेळा सुपारीवर. हा महागणपती देवताय नमः. एकच सुपारी आहे, ते मान भरला त्याच्या बाजूला एकच सुपारी आहे, गुळ खोबऱ्याच्या वाटीच्या समोर असणार आहे. सर्व कार्येषु नास्ति तेषां गणेशां मंगलाय हरी. ही नावांची लिस्ट लागेल. तदेव लग्नं सतिनंद देव ताराबलं चित्रविद्याबलं देवं लक्ष्मणं गृहस्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजो येषां निन्दिवरशामोर्धस्व जनार्दना विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णु महेश्वरां सरस्वती गुणव्यादौ सर्व कार्यार्थ सिद्धे अभिष्टितर्थ सिद्ध्यर्थं पूजितया सुरासुरे सर्वविघ्न तस्मै महागणाधिपतये नमः. सर्वशार्पणकारेषु तस्य भुवनेश्वरा देवादिसिद्धि ब्रह्मणे जनार्दन श्रीमद्भगवतो महापुरुष शक्ति विष्णुराज्ञया श्री श्वेतवराकल्पे वैवस्वमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपदण्डकारण्ये गोदावर्यां दक्षिणे तीरे हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्यदं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. दुर्वा घाला दुर्वा. महागणपती देवताय नमः. दुर्वांकुरं समर्पयामि. बेलाचे एखादं पान असेल ते घाला. शिवाय शिव बिल्वप्राजिपत्रं समर्पयामि. महागणपती देवताय नमः. सर्वोपचार सौभाग्य समर्पयामि. दीपदेवताय नमः. अक्षतां समर्पयामि. दीपदेवताय नमः. पूजार्थे तांदूळ घाला, एक फूल घाला. ऋतुकालोद्भूषण अक्षतां समर्पयामि. दीपदेवता नमस्करोमि समर्पयामि. ही घंटी आता जरा धुवा. घंटी देवताय नमः. सौभाग्य समर्पयामि. घंटी देवताय नमः. प्रार्थना पूर्वक पाया पडायचं. नमस्करोमि समर्पयामि. जरा घंटी वाजवा. घंटानादं कुर्यातो. हा, तेव्हा पाया पडा. नमस्करोमि वपुशांति कांचित मात्राय प्रद्युम्नाय भगवान हरि ओम. सहस्र शीर्षा पुरुषसहस्राक्ष सहस्रपाद भूमि विश्वतो भृत्वा तिष्ठदशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वयते.
हाय, मी नाही बघितली नाही.
आता बा जेवढ्या गाठी तेवढ्या लाव घ्या, भारी पडेल ना. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिमीरचरां गुरु विश्वदंबरागिरिमयि संतोष माता देवतान्वा नैवेद्यार्थे गोत्रप्रसाद प्राणाय मा पाणी ब्रह्मणे मा तमात पाणी सोडा.
हो हो, बरं आहे, बरं आहे.
नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी. परत प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समाय नमः, ब्रह्मणे नमः, संतोष देवता नैवेद्यार्थे घृत प्रसाद समर्पयामी. तीन वेळा पाणी सोडा तांबडा. उत्तरावशं समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी. पूजार्थे करोत वर प्रक्षालनं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी. फुलाला गंध लावा आणि त्या गणपतीवर एक फुल ठेवा. करोत वर्धनार्थे सपुष्पचंदनं समर्पयामी. आपल्या समोर विडे आहेत, त्यातल्या एका विड्यावर पाणी सोडा. मुखवासाते फुगी फलतांबूलम दक्षिणां समर्पयामी. संतोषराव संतोष माता देवताय नमः, संगम सप्रदेवताय नमः. फुल घाला, प्रत्येकाचं एक फुल घाला. माल्यादिनी सुगंधिनी मालिकादिनी प्रभो मया पूजां पुष्पाणं पुष्पं समर्पयामि. हार घातलेला आहे ना. काही संतोष महादेवता मांगल्य स्थानं पूजार्थे पुष्पमालां समर्पयामि. संतोष महादेव समर्पयामि. उदबत्ती घ्या, घंटी वाजवा. वनस्पती रसोद्भूत गंधाढ्यवंत सर्वदेवां धूपं पूजार्थे धूपं दर्शयामि. कापूर संतोष माता देवताय नमः, सपरिवार देवताय नमः. कर्पूरगौरं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्वे ध्यानगम्यं विष्णुं भवनं सर्वे लोकैकलोकनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः. जय संतोषी माता व्रतकथायो प्रारंभे प्रारंभार्थे गजाननाला नमस्कार असो. एकदा नैमिषारण्यादी शौनकादी ऋषिमुनी सुताला विचारतायत, मुनी श्रेष्ठा मनाती सर्व फळे कोणत्या व्रते करू मिळतात सांगा. त्यावर भगवान कृपा प्रसाद संतोषी माते व्रतकथा खूप छान सुंदर अशी पवित्र जागी आपल्या पृथ्वी तलावर होऊन बसलेली आहे. पाया पडून जा. यथा ज्ञाने यथा समूह यथा शक्तीप्रमाणे देवाची सेवा पूजन करून तीर्थप्रसाद ग्रहण करावा अशी प्रार्थना करावी. अशी जर का सेवा पूजा केली तर निश्चित आई संतोषी मातेच्या कृपेने
आनंदाने ब्राह्मणात बोलून यथा यथा शक्तीप्रमाणे उद्यापन सेवा पूजा त्या पार पाडली. देवीला नमस्कार केला आणि पुढे आई देवी संतोषी माते त्यांना प्रसन्न झाली. सुंदर असा पुत्ररत्नाचा लाभ झाला. दिवसे दिवस हा बालक घरी वाढू लागला. जसा जसा बालक मोठा होऊ लागला तसं तसं उभयता आई देवी संतोषी मातेच्या मंदिरात त्याला नेऊ लागले, हसू लागले, खेळू लागले. बालक चांगला राहू लागलं. नंतर नंतर पुढे मोठा होऊ लागला. आई संतोषी मातेची छान या कुटुंबावर कृपा दृष्टी झाली. कधी मात्र या उपासना करायला चुकणार नाही. प्रतिमा शुक्रवारी उभयता सेवा पूजा अर्चा उपासना केल्यामुळे धन धान्यादी समृद्धी संतती सौभाग्य ऐश्वर्यादी सर्व गुणांनी पुढे कुटुंब सुखी झालं, नांदू लागलं. ज्याप्रमाणे आई देवी संतोषी माता ज्या कुटुंबांना प्रसन्न झाली त्याप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना देवीचा कृपा आशीर्वाद लाभा हे देवीचरणी प्रार्थना प्रार्थना प्रार्थना. कायेन वाचा मनसिद्धिं देवा बीजात्मना वां प्रसुतीत व्हावा. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणातिथि समर्पयामि. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंड्याई संतोषी माता व्रतकथायं संपूर्णं. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. आई संतोषी माते की जय, गावदेवी माते की जय, पंढरीनाथ महाराज की जय, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, राधा कृष्ण महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.